राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी बालाजी news paper agency, bus stand, Selu. Parbhani जिल्ह्यातील गंगाखेड येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवार 31 ऑगस्ट रोजी गंगाखेड शहरातील गोदावरी नदी तट परिसरात असलेल्या एका वॉटर प्लांटच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा मारून 6 जणांना ताब्यात घेत रोख रकमेसह 52,170 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी एक जण मात्र फरार होण्यास यशस्वी झाला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशाने व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गस्तीवर असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, जमादार लक्ष्मण कांगणे, पोलीस शिपाई परसराम गायकवाड, दिलीप नीलपत्रेवार यांच्या पथकाने रविवार 31 ऑगस्ट रोजी गंगाखेड शहरातील गोदावरी नदी तट परिसरात असलेल्या एका वॉटर प्लांटच्या शेडमध्ये छापा मारून 6 जणांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून रोख 22,170 रुपये, 3 मोबाईल असा एकूण 52,170 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी एक आरोपी मात्र फरार होण्यास यशस्वी झाला आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी दिली आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.